नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात दिल्लीच्या बातमीनं करूया. दिल्लीत विकास आणि प्रगतीच्या नव्या पर्वाची सुरुवात. दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्याबद्दल श्रीमती रेखा गुप्ता यांचे हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. मराठी भाषेला सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांनी राजमान्यता दिली होती. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
संवर्धन, जलसंवर्धन कसं केलं पाहिजे हे महाराजांनी आम्हाला शिकवलं. कर प्रणाली कशी असली पाहिजे हे महाराजांनी आम्हाला शिकवलं. यासोबत सुरक्षा कशी ठेवली पाहिजे, समुद्री सुरक्षा कशी ठेवली पाहिजे हे महाराजांनी आम्हाला शिकवलं. आणि या सगळ्या आज्ञावलींचं पालन करत असताना पहिल्यांदा मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा हा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला आणि फारसी भाषेचे शब्द वगळून सगळ्या आज्ञावली मराठी भाषेत करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला दिलं. आणि म्हणून हे आत्मतेज आणि आत्मभान घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणूनच आम्ही या ठिकाणी राज्यकारभार करतो आहोत.
जिस आगरा के लाल किले से हमें छत्रपति शिवाजी महाराज ने स्वाभिमान सिखाया और शौर्य दिखाया, उसी किले में शिवजयंती का कार्यक्रम आयोजित होना बेहद खुशी की बात है. आग्रा येथे आयोजित शिवजयंतीच्या कार्यक्रमातून मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहिलेले राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी आग्रा येथे झालेल्या कार्यक्रमाची प्रशंसा केली.
मुझे बहुत खुशी है कि यहाँ आगरा में छत्रपति शिवाजी महाराज जी के जन्मोत्सव का कार्यक्रम आयोजित किया गया है. पिछले बार भी मैं यहाँ आया था और जिस किले में औरंगजेब को छत्रपति शिवाजी महाराज ने अपनी जान की परवाह किए बिना ये बताया था कि मैं राजा हूं और मेरे साथ राजा जैसा व्यवहार होना चाहिए, ये जो स्वाभिमान उन्होंने हमको सिखाया और उसके बाद जिस प्रकार से शौर्य दिखाते हुए वे आगरा से छूटकर निकले और वापिस स्वराज्य खड़ा किया, मैं ऐसा मानता हूं कि अपने आप में देश के इतिहास को उन्होंने बदला है. हमारे संभाजीनगर के विनोद पाटिल जी ने ये एक बहुत अच्छा कार्यक्रम यहाँ पर शुरू किया है.
काल अर्थातच 19 फेब्रुवारी रोजी राज्यात विविध ठिकाणी शिवजयंतीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी विविध कार्यक्रमात मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहिले होते. तर एक नजर या कार्यक्रमांवर. महाराष्ट्रात करमणूक कर 2017 सालीच आपण नेहमी करता रद्द केला आहे. माध्यमांशी बोलताना माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
मोठ्या प्रमाणात ही मागणी होते आहे.
की हा सिनेमा टॅक्स फ्री करा, पण मी आपल्या माध्यमातनं महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की इतर राज्य ज्यावेळेस टॅक्स फ्री करतात त्यावेळेस जो करमणूक कर आहे तो एंटरटेनमेंट टॅक्स त्या ठिकाणी माफ करत असतात. महाराष्ट्राने 2017 सालीच निर्णय घेतला आणि महाराष्ट्रामध्ये करमणूक कर हा आपण नेहमी करता रद्द केलेला आहे, त्यामुळे आपल्याकडे करमणूक कर नाही आणि म्हणून अशा प्रकारची माफी देण्याकरता तो करच आपल्याकडे नाही आहे. तथापि या चित्रपटाच्या प्रमोशन करता किंवा छत्रपती शंभूराजेंचा इतिहास हा प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याकरता आम्हाला अधिक काय चांगलं करता येईल याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू.
आजचा विशेष दिवस म्हणजे संत श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन. जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देण्यासाठी कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योग मार्ग या तीन मार्गांचा उपदेश देणारे संत श्री गजानन महाराज यांच्या प्रगट दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. पुढील बातमी अर्थातच राज्यातील आरोग्य सेवेबद्दलची बातमी. महाराष्ट्रात आता आरोग्य सेवेचा बदलणार चेहरा मोहरा, ते कसं ते जाणून घेऊया. राज्यातील प्रत्येक रुग्णाचा एक युनिक ID तयार होणार. रुग्णाचं नाव, पत्ता, रुग्णालय, आजाराचा पूर्व इतिहास सर्व माहिती एक क्लिकवर उपलब्ध होणार. एका टोल फ्री नंबरवरून सरकारी, खाजगी आणि धर्मादाय रुग्णालयात कोणत्या कोणत्या योजनेतून गरजू रुग्णालयांना मोफत उपचार मिळू शकतात याची माहिती दिली जाणार. गरजू रुग्णांना कमी वेळात कमी खर्चात उपचार मिळेल त्यासाठी मुख्यमंत्री सहायता कक्षाचा उपक्रम राबवला जाणार. आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.